रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर, सह्याद्री डिस्कवरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शहरी आणि ग्रामीण या जीवनशैलीत जगतो. शहरात सगळ्या सुविधा मिळतात, पण ग्रामीण भागात कोणत्याही सुविधा याच्या अगोदर मिळत नव्हत्या. अलीकडे या सगळ्या सुविधा ग्रामीण भागात देखील जीवनाला आवश्यक असणाऱ्या मिळत आहेत. अगदी हे जे जात आहे, या जात्याची जागा आता पिठाच्या गिरणीनं, घरघंटीनं घेतलेली आहे. पण ह्या ज्या जाता या जात्यामध्ये पीठ जळत नाही हे सर्वांना माहीत आहे. तर असं आरोग्यदायी जे आपल्याला पीठ आणि त्याची भाकरी खायला मिळत होती, ते अलीकडं हे सगळं लुप्त होत चाललेलं आहे आणि ह्याचं आपण संवर्धन करणं काळाची गरज आहे. अशाच पद्धतीनं बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला इथून पुढं पाहायच्या आहेत. तर नवीन एक व्हिडिओ पाहण्यासाठी सह्याद्री डिस्कवरी ब्लॉगशी कनेक्टेड राहा. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर, सह्याद्री डिस्कवरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शहरी आणि ग्रामीण या जीवनशैलीत जगतो. शहरात सगळ्या सुविधा मिळतात, पण ग्रामीण भागात कोणत्याही सुविधा याच्या अगोदर मिळत नव्हत्या. अलीकडे या सगळ्या सुविधा ग्रामीण भागात देखील जीवनाला आवश्यक असणाऱ्या मिळत आहेत. अगदी हे जे जात आहे, या जात्याची जागा आता पिठाच्या गिरणीनं, घरघंटीनं घेतलेली आहे. पण ह्या ज्या जाता या जात्यामध्ये पीठ जळत नाही हे सर्वांना माहीत आहे. तर असं आरोग्यदायी जे आपल्याला पीठ आणि त्याची भाकरी खायला मिळत होती, ते अलीकडं हे सगळं लुप्त होत चाललेलं आहे आणि ह्याचं आपण संवर्धन करणं काळाची गरज आहे. अशाच पद्धतीनं बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला इथून पुढं पाहायच्या आहेत. तर नवीन एक व्हिडिओ पाहण्यासाठी सह्याद्री डिस्कवरी ब्लॉगशी कनेक्टेड राहा. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.